कारण भीमाशंकर मंदिरात सुरक्षा रक्षकाकडून भाविकांना धक्काबुक्की करण्यात आली आहे. बुलढाण्यातल्या भाविकांसोबत सुरक्षा रक्षकानं अरेरावी केली. बुलढाणा जिल्ह्याच्या मलकापूर इथल्या भगत कुटुंब पुणे जिल्ह्यातल्या भीमाशंकर मंदिरात दर्शन घेण्यासाठी गेलं होतं आणि त्यावेळी तिथल्या सुरक्षा रक्षकांनी त्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांशी वाद घालत त्यांना दर्शनापासून वंचित ठेवलं.
चार तास लागून चार तास मध्ये नाही.
त्या मंदिराच्या मागणी एक लाईन येते की त्या लाईनमधनं जे लोक त्यांना पैसे देतात, तीनशे रुपये, पाचशे रुपये जे काय असेल ठरलेलं, ते लोक पैसे घेऊन डायरेक्ट त्यांनी दुसरी लाईन केली तयार केलेली आहे आणि त्या लाईनच्या माध्यमातनं ते ते लोक बाकी लोक आतमध्ये येतात. त्या लाईनमुळे जे भाविक भक्त दर्शनासाठी आलेले आहे त्यांना वेळ होतो. लहान लहान मुलं, वयोवृद्ध महिला, पुरुष यांना पण तिथं एंट्री मिळत नाही. जेव्हा मी त्यांना हे प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी माझे वाद घातला आणि माझ्यासोबत माझी फॅमिली होती, आमच्याही त्यांनी धक्काबुक्की केली. माझ्या लहान मुलीला, माझ्या मिसेसला ते अक्षरशः अंगावरती आले.